उद्या त्याच्यामध्ये सांगेल खेडचं स्टेशन आहे, त्या आपास पारकरच्या दुकानासमोर आणून लावतो. असं सुद्धा रामदास कदम सांगेल, रेल्वे स्टेशन इथं दुकानासमोर ठेव. आणि म्हणून सातत्यानं खोटं बोलायचं, लोकांना सांगायचं. आणि मग हे सगळं आता आपल्याला कळतंय. येणाऱ्या लोकसभेमध्ये, गेल्या लोकसभेला रामदास कदम अनंत गीतेंचा प्रचार होता आणि म्हणून अनंत गीते पडले. दोन हजार चौदाला अनंत गीतेच्या विरोधात रामदास कदम होते. दोन हजार चौदाला रामदास कदम शिवसेनेत होते, परंतु दोन हजार चौदाला गीते अनंत गीतेंना पाडायला रामदास कदम स्वतःचा पक्ष काढला होता. तर स्वतःच्या पक्षाला मतं किती मिळाली माझ्याकडे आकडेवारी आहे, सात हजार आठशे मतं मिळाली कपबशी निशाणीला. आणि तिथं त्या सात हजार आठशे मध्ये मनसेची पाच हजार मतं, म्हणजे रामदास कदमांची संपूर्ण तालुक्यात मतं किती, दोन ते अडीच हजार मतं. नोटाला मतं किती मिळाली, साडेचार हजार मतं मिळाली. इदाजभाई, नोटाला साडेचार हजार मतं, मनसेची आणि रामदास कदमांची मिळून साडेआठ हजार मतं, त्यातली मनसेची पाच हजार मतं आणि यांच्या उमेदवाराला फक्त सात हजार आठशेच मतं मिळाली. दोन हजार चौदाला या मतदारसंघामध्ये सतरा हजार पाचशे मतं ही अनंत गीतेना रामदास कदम नसताना होती. आधी रामदास कदम त्यावेळेस अनंत गीते निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला रामदास कदमांनी गीते साहेबांनी रामदास कदमाला सोबत घेतलं आणि त्यांची दीड हजार मतं त्याच्यामध्ये कमी झाली. ही घाण सोबत घेतल्यानंतर गीते साहेब पडले. आणि म्हणून आता पुन्हा एकदा आपण सगळ्यांना दाखवून द्यायचंय, जिथं रामदास कदम तटकरे सोबत गेला तटकरेचा पराभव शंभर टक्के आहेच, त्या समजल. कारण इथं आम्ही त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं तटकरेंनी भाषणात, होय मी मला एकदा निवडून द्या, तुमचा कागद कमी पडतो तर माझा पेन कमी पडतो. हे आता या ठिकाणी आमच्या हसमतबाई या ठिकाणी आता कागद दाखवायला लागली, एवढी कामं केली. आम्ही कागद दिला पण याचा पेनच उठला नाही, कायच काम झालं नाही. माझ्या तर माझ्या प्रभुवाडी मतदान केंद्रावरती सातशे एकोणपन्नास मतं तटकरेला आणि एक्क्याऐंशी मतं फक्त अनंत गीतेला होते. आम्ही त्याच्या सोबत होतो. अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये साडेसातशे मतं देणारं कुठलंच मतदान केंद्र नव्हतं. पण आज या ठिकाणी इतिहास लिहिला जाईल, तर ह्या संपूर्ण मतदान केंद्रावरती एकही रुपयाचं काम त्याच्यामध्ये गीतेकडनं तटकरेकडनं झालं नाही. आणि म्हणजे सगळं आता लोक कंटाळले. मला पण या ठिकाणी आज मला सांगायचं या ठिकाणी सांगायचंय लोकांना, मी शिवसेना पक्ष पक्षामध्ये येत असताना माझ्या असंख्य कार्यकर्ते सांगितले, भाऊ तुम्ही पक्षात आलं पाहिजे.
तेव्हा आम्हाला या ठिकाणी उद्धवजींच्या मी इकडे पक्षामध्ये येत असताना सगळेजण उद्धव ठाकरे या ठिकाणी सगळे सोडून गेले होते, कोण त्याच्यामध्ये राहिलं नव्हतं. राजकारणामध्ये असं कधी होत नाही की ज्याचं घर, ज्याचं ताट रिकाम असतं त्याच्या ताटाच्या कडेला कोण उभं राहत जात नाही. उद्धव ठाकरे सगळे सोडून गेल्यानंतर आम्ही निर्णय घेतला काय होईल ते होईल, निवडून कोण येईल न येईल ते नंतरचा विषय, परंतु आता ह्या वेळेला आपण या ठिकाणी उद्धवजींना मदत करायची. आणि म्हणून राज्यामध्ये पहिला माजी आमदार असेल की त्यांनी या ठिकाणी गोळीबार मैदानावरती जाहीर सभेमध्ये ही सगळ्या शिवसेना फुटीनंतर पहिला पक्षप्रवेश कोणी केला असेल तर तुमचा सर्वसामान्यांचा आमदार Sanjay kadam यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला. आणि आपला पक्षप्रवेश सगळा पाहिला, माझा स्वभाव सगळ्या या ठिकाणी.